दारू नका दूध प्या म्हणत पोलिसांचे वाहन चालकांना दूध वाटप दारू पिऊन वाहन चालवल्याने अपघात होतो प्रसंगी चालक आणि प्रवाशांचा मृत्यू होतो दारू पिऊन वाहन चालवू नका हे आवाहन वाहन चालकांना प्रभावीपणे करण्याकरिता आज शहर पोलिसांनी कल्याण पश्चिमेतील इदगाह रोड परिसरात वाहन चालकांना दुधाचे वाटप करून दारूऐवजी दूध प्या असं आवाहन केलंय पोलिसांचा या अनोखा उपक्रम लक्षवेधी ठरलाय ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज ठाणे पोलीस आयुक्तालयात रस्ते सुरक्षा अभियानाअंतर्गत आम्ही दोन हजार चोवीस रस्ता सुरक्षा सप्ताह साजरा करीत हो। आहोत आजच्या अपघाताच्या प्रमाणाचं जर आपण विश्लेषण करायचं म्हटलं तर मोठ्या प्रमाणात रोड अपघात होतात आणि बरेचसे अपघात हे वाहन चालकांनी हे कोणत्या तरी पदार्थाचं सेवन करून वाहन चालवले त्याच्यासाठी होतात त्यामुळे आम्ही हा अभियान राबवलेला आहे की वाहन चालकांनी कोणतंही वाहन चालवताना दारूचं व्यसन करू नये आणि त्या शुद्धीमध्ये वाहन चालवावं त्याच्यासाठी आम्ही अपघात टाळण्यासाठी आणि लोकांचे जीव वाचवण्यासाठी दारू सोडा आणि दूध प्या आणि वाहन सुरक्षित चालवा हे अभियान सुरू केलेलं आहे आणि के वाहन चालकांना आवाहन करतो आहे की कोणतेही तुम्ही वाहन चालवताना दारू पिऊन वाहन चालवू नका आणि दूध प्या हा त्याच्यातून संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे